नमस्कार. आज घाणा बांगड्याचा कार्यक्रम आहे बघा. आणि मी ते रांगोळी काढते आणि मोबाईल आहे ना जानूच्या हातात आहे, ती शूट करते. तिला म्हटलं तुला जेवढं जमेल तेवढं शूट कर. तिने काही जास्त शूट घेतलं नाही, सगळीकडं असं जेवढं जमेल तेवढं थोडं थोडं घेतलं. आणि आतमध्ये चाललेले जातं सजवायचं कार्यक्रम, कारण आहे ना हे जातं ना माझी जाऊबाई सजवते बघा, ते खूप छान सजवते. आणि माझी रांगोळी पण जेमतेम होत आली होती आणि मी त्याच्यात लिहिलेलं होतं की विपुलचा गाणा बांगड्या समारंभ. ते कसं वाटतं मला कमेंटमध्ये सांगा. आणि आतमध्ये पण ही जे जातं सजवत होतं ना त्याला जवळजवळ 2-2.5 तास गेले, कारण की ते किती म्हणजे खूपच चिंगट काम असतं, त्याला खूप वेळ लागतो. आणि इथे ना मी सुईत आहे ना धागा ओवून देत होते, आणि कारण की त्या मूर्ती आहेत ना विठ्ठल रुक्मिणीच्या, त्यांना ते हार घालायचे होते म्हणून लागत होते. आणि इथे सगळ्यांनी फोटो पण काढले ह्या जात्याजवळ सजवलेल्या, किती छान वाटतंय ते जातं सजवलेलं. आणि दुसऱ्या दिवशीचं आहे बघा. आणि मी अशी साडी नेसली होती लग्नाला जायच्या टायमाला. आणि इथे परण्या निघाला. आणि तुम्हाला सांगायचं राहिलं की 2 लग्न होते, त्या 2 नवऱ्या होत्या ना त्या बहिणी होत्या चुलत, सख्ख्या चुलत बहिणी होत्या. आणि इथं नवरदेव आहे आमचा एक दीर आणि एक दुसऱ्या चुलत निलत दीर असा आहे, ही दोघं जणं होती. आणि जानूनी घेतलाय कळस तांब्या. आणि इथं बघा ही सगळी भावंड कशी नटून थटून चाललेत. हा श्लोक बघा, श्लोकला आहे ना अशी वेगळी ड्रेस आवडत नाही, त्याला पॅन्ट आणि शर्ट.